ओम नमः शिवाय. कन्या राशीच्या जातकांसाठी 2026 हे वर्ष स्थिरता आणि प्रगतीचं वर्ष ठरणार आहे. आता बघा, कन्या राशीचा मूळ स्वभावच आहे सुव्यवस्था आणि प्रत्येक गोष्टीत अचूकता शोधणं. आणि हे वर्ष असं आहे जिथे ग्रहांची स्थिती तुमच्या याच मूळ स्वभावाला साथ देणार आहे. म्हणजेच तुमच्या सुनियोजित प्रयत्नांना योग्य फळ मिळणार आहे.
त्यामुळे या वर्षात यशस्वी होण्याची गुरुकिल्ली कुठे बाहेर नाही, तर तुमच्या आतच, तुमच्या नैसर्गिक गुणांमध्येच दडलेली आहे. तुमची शिस्त, तुमचं सूक्ष्म नियोजन करण्याची पद्धत आणि कोणताही निर्णय विचारपूर्वक घेण्याची क्षमता हीच तुमची खरी ताकद ठरणार आहे. याच गुणांवर लक्ष ठेवा, कारण तेच तुम्हाला स्थिर प्रगतीच्या मार्गावर पुढे घेऊन जातील.
आता शिस्त आणि नियोजनावरचा हा जो भर आहे तो सर्वात जास्त कुठे दिसून येईल, तर तुमच्या व्यावसायिक आणि आर्थिक क्षेत्रात. चला तर मग पाहूया या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये 2026मध्ये तुमच्यासाठी काय संधी दडलेल्या आहेत.
ज्योतिषशास्त्रामध्ये ज्याला आपण विस्तार, ज्ञान आणि सौभाग्याचा कारक मानतो तो गुरुग्रह संपूर्ण वर्षभर तुमच्या व्यावसायिक आणि आर्थिक बाबींवर एक खूप चांगला अनुकूल प्रभाव टाकणार आहे. विशेषतः 2 जून 2026 पर्यंत गुरुची स्थिती धन, मान सन्मान आणि नोकरीत बढतीसाठी अत्यंत पोषक आहे. आणि त्यानंतर जून ते ऑक्टोबर या काळात काही विशेष सन्मान आणि निरंतर आर्थिक लाभाचे योग जुळून येताना दिसतायत.
या अनुकूल काळामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात साहजिकच जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण त्याचबरोबर वरिष्ठांचा विश्वास संपादन करण्याची ही एक उत्तम संधी असेल. काहींना पदोन्नती किंवा अधिकाराचं पद मिळण्याचे योग आहेत. आणि जे लोक व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी नवीन भागीदारी आणि व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हा काळ खूप चांगला असेल.
अर्थात या संधींसोबत वाढत्या जबाबदाऱ्याही येतील, ज्यांना तुम्हाला काळजीपूर्वक सांभाळावं लागेल. आर्थिक दृष्टीने पाहिलं तर तुमची स्थिती हळूहळू मजबूत होत जाईल, बचत वाढेल आणि कुठेतरी अडकलेले पैसे असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. असं केल्यास मालमत्ता किंवा वाहनासारख्या मोठ्या दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हे वर्ष खूप अनुकूल ठरू शकतं.
व्यावसायिक आयुष्यात तर प्रगती आहे, पण त्याचवेळी वैयक्तिक नातेसंबंध आणि आपल्या आंतरिक संतुलनाकडे लक्ष देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या क्षेत्रात शनिग्रहाचा प्रभाव तुम्हाला काही सजग प्रयत्न करण्यासाठी प्रेरित करेल.
शनीला आपण शिस्त आणि कर्माचा ग्रह मानतो. याचा भ्रमण वैवाहिक जीवनात किंवा नातेसंबंधांमध्ये काही आव्हानं नक्कीच निर्माण करू शकतं. पण त्याची दुसरी बाजूही आहे. शनीची कृपा तुम्हाला तुमच्या हितशत्रूंवर विजय मिळवून देईल. जे लोक तुमचं कळत नकळत नुकसान करत होते त्यांच्यावर तुम्ही सहज मात करा.
कन्या राशीची एक मूळ प्रवृत्ती आहे, अनेकदा स्वतःपेक्षा इतरांची जास्त काळजी घेतली जाते आणि याचमुळे नकळतपणे मानसिक ताण वाढतो आणि नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होतात. यावर एकच मार्ग आहे, जाणीवपूर्वक ठरवून स्वतःसाठी वेळ काढणे.
स्वतःची काळजी घेणे हाच स्वतःला आणि आपल्या नात्यांना मजबूत करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे.
तर मग या वर्षाला यशस्वी करण्यासाठी आणि सहजतेने पार पाडण्यासाठी सर्वात जास्त लक्ष कशावर द्यायचं? तर आंतरिक शिस्त आणि आध्यात्मिक साधनेवर. आत्मजागरूकता आणि स्वतःसाठी काढलेला वेळ हीच तुमची सर्वात मोठी शक्ती ठरेल.
लक्षात घ्या, हे काही झटपट परिणाम देणारे उपाय नाहीत, तर ही एक साधना आहे. आंतरिक शक्ती वाढवण्याचा एक शिस्तबद्ध मार्ग आहे. गायत्री मंत्राचा जप तुम्हाला सूर्याची ऊर्जा आणि वैचारिक स्पष्टता देईल. तुमचा राशीस्वामी बुध असल्यामुळे ओम बुम बुधाय नमः या मंत्राच्या जपाने तुमची बुद्धी आणि संवाद क्षमता अधिक तीव्र होईल. सेवेने आणि दानाने कर्माचं संतुलन साधलं जातं आणि आत्मचिंतनाने तुम्ही स्वतःच्या मूळ सत्यात स्थिर व्हाल.
आणि खरं तर हेच 2026 या वर्षाचं सार आहे. स्वतःवर शंका घेणं थांबवा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं नियोजन, तुमचे परिश्रम आणि तुमची चिकाटी हीच या वर्षातली तुमची सर्वात मोठी शस्त्र आहेत.
हे वर्ष तुम्हाला दुसऱ्या कोणावर नाही, तर स्वतःच्या क्षमतेवर अवलंबून राहायला शिकवणार आहे. तुमच्या अंगभूत गुणांचा वापर करून एक स्थिर आणि प्रगतिशील भविष्य घडवण्यासाठी हे वर्ष तुम्हाला निश्चितच सक्षम बनवेल.
यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.